सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. विकास म्हणजे नेमकं काय? झाड तोडून त्यापासून पुस्तकं तयार करणं आणि पतन म्हणजे काय? त्याच पुस्तकांमध्ये लिहिणं. झाड तोडू नका. काल जे दिलं ते आजसाठी गमावलं, आज जे गमावलं ते उद्यासाठी. आणि या सगळ्यात आपण कधीच आज जगू शकलो नाही. आपलं आयुष्य असं आज, उद्या आणि काल यांच्या विचारातच निघून जातं. शंकेला कधीच समाधान मिळत नाही. चरित्राला कुठलाही पुरावा लागत नाही. मौनापेक्षा चांगलं साधन नाही आणि शब्दांपेक्षा धारदार काहीच नाही. म्हणूनच आजच्या क्षणात जगा, शब्दांचा वापर जपून करा आणि जीवनातल्या प्रत्येक दिवसाचा अर्थ शोधा. कारण आयुष्य आजचं आहे, त्याचा आदर करा, त्याला जगा. आजचा दिवस तुमच्यासाठी नव्या ऊर्जा, विचार आणि आत्मविश्वासाने भरलेला आहे. आज तुमच्यातली अंतर्गत शक्ती जागी होईल आणि तुम्हाला अनेक गोष्टींवर एकाच वेळी विचार करण्याची आणि प्रत्येक समस्येच्या मुळापर्यंत पोहोचण्याची ताकद मिळेल. आज तुम्ही तुमच्या मित्रांच्या, सहकाऱ्यांच्या वागणुकीचा योग्य अंदाज लावू शकाल आणि कोणावर विश्वास ठेवावा हे ठरवू शकाल. कधीकधी तर्कशक्तीने उत्तर मिळत नाही तेव्हा मनाची ऐका. आज तुमच्या मनातल्या आवाजाकडे लक्ष द्या, कारण तीच तुम्हाला योग्य दिशा दाखवेल. तुमच्यातल्या सुप्त क्षमतांना आज वाव द्या, हेच तुमचं खरं सामर्थ्य आहे. कुठल्याही वादात पडू नका, कारण आज वाद किंवा गैरसमज वाढू शकतात. शांत रहा आणि संयम ठेवा. कामाच्या ठिकाणी मिळालेल्या यशामुळे तुम्हाला एखाद्या प्रवासाची संधी मिळू शकते. या प्रवासात तुमचे वडील, बॉस किंवा कुणीतरी अनुभवी व्यक्ती तुमची साथ देईल. काही अडचणी येतील, पण त्या तुम्हाला नवीन शक्यता आणि अनुभव देतील. आज तुमच्या विश्वासावर, विचारांवर प्रश्न उपस्थित केले जाऊ शकतात, पण त्यातूनच तुम्ही अजून मजबूत व्हाल. कधीकधी अपयश किंवा अडचणींमुळे मन निराश होतं, पण स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्ही सगळ्या अडचणींवर मात करू शकता. आजच्या दिवशी कुणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका. काही लोक वचन देतात पण पूर्ण करत नाहीत, त्यामुळे सावध राहा. पैसा सगळं काही नाही, पण तो आपल्याला निवड करण्याचं स्वातंत्र्य देतो. आज पैशाच्या बाबतीत जास्त मेहनत घ्या, कारण आजची मेहनत उद्याचं भविष्य घडवेल.
नोकरीत वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल, पण आरोग्याकडेही लक्ष द्या. वाहन चालवताना किंवा प्रवास करताना काळजी घ्या आणि कुठल्याही घाईत निर्णय घेऊ नका. वैवाहिक आयुष्यात आज जोडीदाराशी थोडा मतभेद होऊ शकतो, पण संवाद ठेवा, प्रेमाने सगळं सोडवा. शिक्षण, कला किंवा सर्जनशील कामांसाठी आजचा दिवस अनुकूल आहे. काही वेळा घरगुती किंवा नात्यांमधील तणावामुळे मनात चिंता येते. कुणाच्या बाहेरच्या हस्तक्षेपामुळे त्रास होऊ शकतो, त्यामुळे घरच्या गोष्टींमध्ये इतरांना जास्त सामील करू नका. कुटुंबात नात्यांमध्ये संवाद ठेवा आणि इतरांच्या हस्तक्षेपामुळे गैरसमज होऊ देऊ नका. आज घरात छोटा कार्यक्रम, धार्मिक विधी किंवा एकत्र येणं होऊ शकतं. घरात सगळ्यांचा आदर मिळेल आणि तुम्ही नेतृत्वाची भूमिका निभवाल. मुलांच्या यशामुळे गर्व वाटेल आणि घरात आनंदाचं वातावरण असेल. व्यवसायात मागील कामाचं फळ मिळेल आणि आर्थिक बाबतीत काही अडकलेली रक्कम परत मिळू शकते. प्रमोशन, नवा प्रोजेक्ट किंवा नवी संधी मिळण्याची शक्यता आहे. सहकारी, बॉस तुमचं कौतुक करतील आणि टीम लीडर म्हणून यश मिळेल. प्रेम संबंधात आज नवीन उत्साह, गर्व आणि रोमॅन्स असेल. जोडीदार तुमच्या यशावर अभिमान बाळगतील, पण थोडा भावनिक तणावही येऊ शकतो. सिंगल असाल तर आज एखाद्या प्रभावी व्यक्तीशी ओळख होईल. घर आणि काम यात संतुलन राखा. बेकारच्या गोष्टींमुळे वेळ वाया घालवू नका. कोणत्याही जोखमीच्या कामापासून दूर राहा. कुटुंबात किंवा नात्यात वाद टाळा आणि शब्द जपून वापरा. आजचा दिवस तुमच्यासाठी यश, सन्मान आणि उत्साह घेऊन येईल. तुमचं नाव, प्रतिष्ठा आणि आत्मविश्वास वाढेल. मोठं स्वप्न पहा, कारण आजच्या कल्पना आणि प्रयत्न उद्याचं यश घडवतील. शेवटी आरोग्याची काळजी घ्या. योगा, व्यायाम आणि निसर्गात वेळ घालवा. हलका तणाव किंवा थकवा जाणवला तरी ओव्हर ॲक्टिव्ह होऊ नका. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.